हे काम लवकरात लवकर करून घ्या, तरच तुम्हाला मिळणार आहे पेन्शन, अन्यथा मिळणार नाही. मित्रांनो, काय आहे ही नवीन अपडेट जाणून घेण्याकरिता व्हिडिओच्या शेवटपर्यंत राहा. आज या व्हिडिओमधून तीन मुद्दे मी तुम्हाला महत्त्वाचे सांगणार आहे. तर पहिला मुद्दा आहे, ज्या लोकांचे पैसे 6 महिने किंवा 6 महिन्याहून अधिक काळ झाला असेल त्यांना पैसे आलेच नाही. सर्वात प्रथम ही अपडेट आहे ज्या लोकांना पैसे आलेले नाही अशांकरिता. आणि दुसरी अपडेट अशी आहे की तुम्हाला संजय गांधी निराधार आणि श्रावणबाळ योजनेचे पैसे किती तारखेला मिळणार आहे. आणि महत्त्वाची एक अपडेट अशी आहे की कोणतं काम तुम्हाला कोणत्या तारखेपर्यंत करणं अनिवार्य आहे, तरच तुम्हाला पेन्शन मिळेल, अन्यथा मिळणार नाही. नमस्कार मित्रांनो, मी आहे तुमचा मित्र राजू पवार आणि तुम्ही बघत आहात Raju Pawar Official-H1W. तर मित्रांनो, सुरू करूया आजचा आपला हा व्हिडिओ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अन्यथा तुम्हाला पैसे मिळणार नाहीत, तुमची कायमची पेन्शन बंद होऊ शकते. याकरिता हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे. हा जो व्हिडिओ आहे तुमच्याच कामाचा आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला करूया सुरुवात, आहे का नाही? सामाजिक न्याय व विशेष सहाय्यता विभाग यांच्याकडून सूचना प्राप्त झालेली आहे. म्हणण्याऐवजी 11 एप्रिल 2025 या दिवशी महाराष्ट्र शासनाने एक GR निर्गमित केलेला आहे. त्या GRमध्ये नमूद केलेल्या काही गोष्टी आहेत, त्यापैकी महत्त्वाच्या कोणत्या आहेत त्याविषयी आज माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, सर्वप्रथम अपडेट ही आहे, ज्या लोकांचे पैसे 6 महिने, 8 महिने, 7 महिन्यापासून अडकलेले आहेत अशा लोकांना अत्यंत आनंदाची आणि महत्त्वाची ही अपडेट आहे. ज्या लोकांचे पैसे आलेले नाहीत अशा लोकांकरिता ही अपडेट अशी आहे, ज्या लोकांना 6 महिन्याहून अधिक काळ झालेला आहे तरी पैसा आलेला नाही, म्हणून महाराष्ट्र राज्यपालाचे सचिव, तुम्ही असंही बोलू शकता की सहसचिवालयाकडून ही सूचना प्राप्त झालेली आहे की या लाभार्थ्यांना 6 महिने किंवा त्याहून अधिक काळ झाला असेल तर या लोकांचे पैसे लवकरात लवकर लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये वर्ग करण्यात यावा, अशी एक सूचना आहे.
आले आले की चहा करून द्या मग भारू.
तर दुसरी काय महत्त्वाची सूचना आहे, आता तिकडे वळूया. दुसरी अशी सूचना आहे की तुम्हाला प्रत्येक महिन्याच्या 5 तारखेपर्यंत संजय गांधी निराधार योजना असेल, श्रावणबाळ योजना असेल, विधवा पेन्शन योजना असेल, इतर जे काही पेन्शन योजना आहेत, दिव्यांग असतील आणि इतर सर्व, या सगळ्या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये 1 ते 5 तारखेपर्यंत पैसे वर्ग करण्यात यावे असे सुद्धा सूचना या GRमधून देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, हे जे दोन मुद्दे आहेत हे तुम्हाला नक्कीच समजले असतील. कालच्या व्हिडिओमध्ये थोडंसं शॉर्ट टर्म घ्यावा लागला, कारण वेळ पण अपुरा होता माझ्याकडे. व्हिडिओ अपलोड करण्याची वेळ झाली होती, त्यामुळे तो व्हिडिओ थोडासा छोटा म्हणजे शॉर्टमध्ये तयार करण्यात आला. तर आता वळूया, अत्यंत महत्त्वाची ही अपडेट आहे. तुम्ही जर हे काम नाहीच केला तर तुमची कायमस्वरूपी पेन्शन बंद होऊ शकते. ते म्हणजे डीबीटी करणे अनिवार्य आहे. मित्रांनो, ज्या लोकांनी डीबीटी ॲक्टिवेट केलेली नाही अशा लोकांनी डीबीटी करणे गरजेचे आहे. या GRमधून सामाजिक न्याय व विशेष सहाय्यता विभागाकडून एक महत्त्वाची सूचना अशी प्राप्त झालेली आहे की डिसेंबर 2024 पर्यंत बऱ्याचशा लाभार्थ्यांनी डीबीटी ॲक्टिवेट केलेलीच नाही, म्हणून या लोकांचे पैसे अडकलेले आहेत. तर डीबीटी लवकरात लवकर अनेबल करून घ्यायचे आहे, म्हणजे ॲक्टिवेट मराठी भाषेत चालू करून घ्यायची आहे. ती तारीख तुम्हाला या GRमधून सांगण्यात आलेली आहे. ती तारीख आहे मित्रांनो 1 मे 2025 पर्यंत सर्वच लाभार्थ्यांनी डीबीटी करणं अनिवार्य आहे, अन्यथा पेन्शन तुम्हाला उशिराने मिळू शकते, कदाचित बंदही होऊ शकते. तर हा होता महत्त्वाचा व्हिडिओ. असा तुम्हाला वाटत असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करून घ्या. काही प्रश्न विचारायचे असतील डीबीटी संदर्भात असो किंवा संजय गांधी निराधार योजनेविषयी जी काही तुम्हाला माहिती घ्यायची आहे, खाली कमेंट बॉक्सला आहे, तिथे जाऊन लिहायला विसरू नका. महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करून घ्या. तर मित्रांनो, हा होता आजचा आपला व्हिडिओ. मी भेटतोय का नवीन व्हिडिओसह, मला तोपर्यंत द्या रजा. जय हिंद, वंदे मातरम.